नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यापूर्वी आपण अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गाचे अपडेट सांगणारे दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच प्रेक्षकांनी कमेंट केलेली होती की आम्हाला बीडचं रेल्वे स्थानक कसं असेल, त्याचं काम किती झालेलं आहे याबद्दलचा व्हिडिओ दाखवा. तर मित्रांनो, आपली सर्वांची ही प्रतीक्षा मी आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण करत आहे. आज मी आपल्याला बीडचं नवीन रेल्वे स्थानक कसं असेल याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ पूर्णपणे व्यवस्थित दाखवणार आहे. हा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, जास्त वेळेचा आहे, परंतु वेळ काढून आवर्जून हा व्हिडिओ पूर्ण पहा. बीडचं रेल्वे स्टेशन पूर्ण झाल्यानंतर आपण सर्वजण त्या ठिकाणी जाणारच आहात, परंतु सध्या याचं बांधकाम चालू असताना नेमकी कशी कंडिशन आहे, कुठपर्यंत सध्याचा अपडेट आलेला आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पाहूयात बीडचं नवीन भव्य दिव्य अशा प्रकारचं रेल्वे स्थानक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. यापूर्वीचा बीड जिल्ह्याच्या अहमदनगर बीड परळी या रेल्वे मार्गाबद्दलचे अपडेट देणारा व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. वरती आय बटनमध्ये त्या व्हिडिओची मी लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ देखील आपण पाहून घ्या. आणि आजचा हा व्हिडिओ मी खास आपल्या सर्वांसाठी बनवत आहे की जो आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, नगर बीड परळी रेल्वे मार्ग. या रेल्वे मार्गाचं काम किती प्रगती पथावर आहे, कुठपर्यंत आलेलं आहे, काय काम चालू आहे या संदर्भातली सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवत आहे. ही आपल्याला दिसत आहे ही आहे बीडच्या रेल्वे स्टेशनची मुख्य इमारत. या इमारतीचं काम सध्या चालू आहे मित्रांनो. ही आपल्याला दर्शनी भाग या इमारतीचा दिसत आहे. हे आहेत या ठिकाणी काम करणारे कामगार. कुठून आलेलात तुम्ही? हो भाई, कहाँ से है आप?
बिहार से।
थोड़ी बात करेंगे क्या?
हाँ, करेंगे ना।
हाँ, देखो देखो, ये जो भाई है हमारे इस हमारे रेलवे स्टेशन के काम में बंटवारा कर रहे हैं, काम कर रहे हैं. क्या नाम है भाई आपका?
दिलीप।
दिलीप, जरा जोर से बोलो.
हाँ दिलीप,
दिलीप, कहाँ से है आप?
बिहार से।
बिहार से.
हम्म।
आ, कब से काम कर रहे हो यहाँ?
यहाँ काम हमको चार पाँच साल से पहले से।
चार पाँच साल से काम कर रहे हैं.
हम्म।
हाँ, अभी ये रेलवे स्टेशन का इमारत है ना, बिल्डिंग कब पूरी हो जाएगी ये?
हम्म। अब हम क्या बता सकते हैं इसका, क्या हम बता सकते हैं कब पूरा हो जाए।
हाँ, अभी क्या बाजू में क्या काम चालू है उधर?
बाजू में चल रहा है मेरा काम,
क्या जरा जोर से बोलो.
मेरा काम चल रहा है साहब साहेब।
वो वो क्या काम है बाजू में वो?
ब्रिज बना रहे हैं।
हाँ, ब्रिज है क्या?
हम्म।
हाँ, ये इधर दिखाई देगा आपको, ब्रिज का भी काम चालू है. ठीक है, धन्यवाद, thank you. मित्रांनो, हे आहे आपलं बीडचं होणारं रेल्वे स्थानक. बघा किती सुंदर अशा प्रकारची ही इमारत आहे, जे बीड जिल्हावासियांचं खूप दिवसाचं स्वप्न आहे की बीडला रेल्वे येणार. नगर बीड परळी हा रेल्वे मार्ग कधी पूर्ण होतोय? खूप दिवसापासून सर्वांनाच या रेल्वे मार्गाची प्रतीक्षा आहे. आता अगदी काही काही महिन्यामध्ये म्हणा किंवा लेटेस्ट एखाद्या वर्षामध्ये नक्कीच हे बीड जिल्हावासियांचं स्वप्न पूर्ण होईल, कारण आपण बघत आहोत की हे काम खूप प्रगतीपथावर सध्या चालू आहे, हे आपल्याला दिसत आहे. ही आहे बीडच्या रेल्वे स्टेशनची सुंदर देखणी अशा प्रकारची ही इमारत असणार आहे. हे आहे प्रवेशद्वार, ह्या रेल्वे स्टेशनचं हे आहे प्रवेशद्वार. याची पाठीमागची बाजू देखील आपण या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये बघणार आहोत. हे आहे मित्रांनो प्रवेशद्वार, अतिशय सुंदर अशा प्रकारची रचना या आपल्या बीडच्या रेल्वे स्टेशनची आहे. खूप दिवसापासून उत्सुकता जी होती बीडवासियांना आणि मला देखील, ती आता आपली सर्वांची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही सुद्धा सर्वजण कधी ना कधी रेल्वे स्टेशनवर तिकीट बुक करण्यासाठी येणार आहात आणि इथून रेल्वेमध्ये बसून संपूर्ण भारतभर आपण आता अगदी कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये भारत दर्शन या ठिकाणाहून आपण करू शकतो. चला तर आता आपण जवळ जाऊन अगदी ही संपूर्ण इमारत मी तुम्हाला दाखवणार आहे. हा पहा, इथे पूर्व बाजूला हा ब्रिज आपल्याला दिसत आहे, उड्डाण पूल, रेल्वे ला रेल्वे लाईन क्रॉस करण्यासाठी असलेला हा पादचारी मार्ग ज्या ठिकाणी असतो त्याचं हे काम चालू आहे. आणि ही आहे मुख्य स्टेशनची इमारत. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या खिडक्या दिसत आहेत, विंडोज आहेत या ठिकाणी. त्या ठिकाणी भविष्यामध्ये जेव्हा याचं कामकाज चालू होईल, हे प्रशासकीय कामकाज या वेगवेगळ्या खिडक्यामध्ये असेल, तिकीट काउंटर, बुकिंग काउंटर आणि वेगवेगळ्या रेल्वेच्या सुविधा असलेलं. आणि हा आपल्याला दिसत आहे <clears throat> या ठिकाणी जिना आहे वरती जाण्यासाठी. सुंदर अशा प्रकारची डिझाईन त्याची बनवण्यात आलेली आहे. हे आहे मुख्य प्रवेशद्वार आपल्या रेल्वे स्टेशनचं. सध्या काम आणखीन चालू आहे, कामगार लोक देखील या ठिकाणी काम करत आहेत.
अशा प्रकारची ही आपली सुंदर देखणी रेल्वे स्टेशनची इमारत आहे मित्रांनो. असं हे सुंदर डिझाईन दुरून जर बघितलं तर आपल्या भारतीय एक गोष्ट मित्रांनो तुमच्या लक्षात आली असेल ही डिझाईन बघून. कल्पना करा, आठवा, ही डिझाईन तुम्हाला कशासारखी वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. दुरून जर बघितलं ना मित्रांनो तर ही डिझाईन जी आहे ना, अशी दुरून जर आपण बघितली ना तर आपल्या भारतीय संसदेची जी इमारत आपल्याला दुरून दिसते ना, तशा प्रकारची डिझाईन या ठिकाणी या पश्चिम बाजूला करण्यात आलेली आहे या इमारतीची. आणि हे पहा, आणखीन बरीच लांब ही बिल्डिंग आहे. आणि हे आपल्याला जे पाण्याचं टँकर दिसत आहे ना, हे नगरकडली बाजू आहे, या बाजूने आपल्याकडे रेल्वे येणार आहे. आणि हा सध्याचा हे समोरील रिकामा परिसर आहे. हे पहा, हे आपल्याला एक या बाजूला सर्व संपूर्ण बीड शहर दिसत आहे. या रेल्वे स्टेशनच्या उत्तर बाजूला संपूर्ण बीड शहर आहे. पहा मित्रांनो, खूप विस्तीर्ण हे शहर पसरलेलं आहे. आणि बीड शहराच्या संपूर्ण बाहेरील भागामध्ये, दक्षिणेकडच्या बाहेरच्या भागामध्ये हे रेल्वे स्टेशन आहे. अशा प्रकारचं हे आपलं बीड शहर आहे. सध्या इथून थोडंच दिसतं आहे, परंतु खूप दूरवरती पसरलेलं हे शहर आहे. आणि बीड शहराच्या दक्षिण बाजूला चऱ्हाटा रोडच्या थोडं बाजूला हे रेल्वे स्टेशन आहे. अशा प्रकारची ही आपली बीडच्या रेल्वे स्टेशनची सुसज्ज, देखणी, सुंदर अशा प्रकारची ही इमारत आहे. मी तुम्हाला याचा काही भाग आतून सुद्धा जाऊन दाखवतो. हा रॅम्प या ठिकाणी आपल्याला आतमध्ये प्रवेश करण्यासाठी दिसत आहे मित्रांनो. हा रॅम्प जो आहे दोन्ही बाजूनी आहे हा रॅम्प. हा रॅम्प कशासाठी असतो मित्रांनो आपल्याला माहितीच असेल. दिव्यांग बांधव भगिनी बंधू भगिनी जे असतात ना, त्यांना चढण्यासाठीचा हा त्यांची जी व्हेकल असते ती घेऊन चढण्यासाठीचा हा रॅम्प आहे. आणि हे आहे मुख्य प्रवेशद्वार. आणि इथून आतमध्ये आल्याच्या नंतर पूर्व बाजूने हा वरती जाण्यासाठी जिना आहे.
इथे आपण रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये आल्यानंतर पहा, या ठिकाणी रेल्वेचं स्टेशन कसं असेल याचे फोटोग्राफ्स देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. हे असं असेल मित्रांनो बीडचं रेल्वे स्टेशन. हा वरून घेतलेला फोटो आहे. बघा किती सुंदर देखणी अशा प्रकारची बीडची रेल्वे स्टेशनची इमारत भविष्यात होणार आहे. वा वा वा, खूप दिवसापासून सर्व बीडकर ज्या गोष्टीची वाट पाहत होते ते बीडकरांचं स्वप्न लवकरच या ठिकाणी पूर्णत्वास येत आहे. अगदी हुबेहूब अशाच प्रकारचं रेल्वे स्टेशन भविष्यात या ठिकाणी होणार आहे. इथे आपण बघू शकतो, पहा हे आहे लिफ्ट. हे पहा, आता कुठल्या ठिकाणी नेमकं काय होणार आहे हे मी देखील सांगू शकत नाही, परंतु ह्याचं स्वरूप असं वाटतं की हे बुकिंग काउंटरचं ऑफिस नक्कीच असेल. हा मुख्य प्रवेश केल्यानंतरचा हा चौक आहे. या ठिकाणी अशी वेगवेगळी प्रशासकीय बाबी असतील आणि या दोन्ही साईडने पहा अशा प्रकारची ही इमारत बांधण्यात आलेली आहे. इथून या बाजूने देखील आपल्याला वरती जाता येते, त्या बाजूने पायी चालण्याचा जिना आहे आणि या बाजूने नियोजन कसं आहे निश्चित सांगता येणार नाही, परंतु या रस्त्यावरून असं लक्षात येत आहे की इथून बरेच मोठाल्या वस्तू किंवा टू व्हीलर तर सहज वरती जाऊ शकतात. अशा प्रकारचं हे कदाचित नियोजन असेल वेगवेगळ्या वस्तू पुश करून नेण्यासाठी हा ट्रॅक बनवलेला असेल. आणि खाली हे बघू शकतो आपण की अशा प्रकारे वेगवेगळ्या विंडोज आहेत, खिडक्या आहेत. या ठिकाणी वेगवेगळे काउंटर्स भविष्यात राहतील. ही अशीच इमारत दोन्ही साईडने आहे.
पुन्हा पहिल्या मजल्यावरती आल्यानंतर इथे देखील हा असा खूप मोठा चौक आहे. पहा, इथून बीड शहर बरंच आता आपल्याला दिसायला लागलेलं आहे. तुम्हाला थोडा व्ह्यू दाखवतो मी बीड शहराचा. हे पहा, खूप मोठाल्या व्हेंटिलेशन साठीच्या खिडक्या या ठिकाणी आहेत आणि याच्यामधून आता आपल्याला बरंचसं बीड शहर दृष्टीपथास पडत आहे. असा सुंदर नजराणा व्ह्यू या ठिकाणाहून आपण पाहू शकतो बीड शहराचा. तर अशा प्रकारची ही इमारत, तिचा हा पहिला मजला आहे. अशा दोन सुंदर मोठमोठ्या खिडक्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. वरती पण व्हेंटिलेशन आहे. खूप मस्त या ठिकाणी हवा लागते मित्रांनो. भविष्यात या ठिकाणी खूप गजबजलेलं राहणार आहे सर्व ठिकाण हे. मला सुद्धा खूप छान वाटायला लागलं की मी व्हिडिओ शूट करण्याच्या निमित्ताने तरी हे गजबजलेल्या ठिकाणी अगोदर संपूर्ण इमारत जी प्राथमिक स्वरूपामध्ये बांधकाम चालू आहे ती पाहण्यासाठीचे योग या व्हिडिओच्या निमित्ताने मला देखील आलेले आहेत. आनंदाची गोष्ट वाटायला लागली. ही लिफ्ट आपण खाली बघितलेली आणि हे वरती आल्याच्या नंतर खालचा जो चौक होता बुकिंग काउंटरचा वगैरे त्याच्याच वरचा हा चौक आहे. वरती आल्याच्या नंतर इथे पण ही मोठी एक रूम आहे. ऑफिशियल कामकाजाची भविष्यामध्ये ही रूम राहील किंवा काय असेल ते रेल्वेच्या नियोजनामध्ये आताच आपण सांगू शकत नाही किंवा त्याचा प्रशासकीय प्लॅन आपल्याला माहीत नाही. कदाचित या ठिकाणी रेल्वेच्या मुख्य कार्यालयाच्या निवासस्थान वगैरे असण्याची दाट शक्यता इथल्या कन्स्ट्रक्शनवरून मला वाटत आहे. पहा, या ठिकाणी मुख्य जे प्रशासकीय अधिकारी वगैरे असतील, कदाचित ऑफिशियल कामकाज करणारे जे कर्मचारी असतील त्यांच्यासाठीची या ठिकाणी सर्व सुविधा केलेली दिसते. त्याचप्रमाणे प्रवाशांसाठी देखील या ठिकाणी टॉयलेट, बाथरूम अशा प्रकारचं नियोजित सुविधांचं काम या ठिकाणी आहे असं वाटत आहे.
आणि या ठिकाणी वेटिंग रूम कदाचित असू शकते, त्याला पण खूप मोठमोठ्या या ठिकाणी ह्या बघा व्हेंटिलेशनसाठी खिडक्या ठेवण्यात आलेल्या आहेत. अतिशय प्रशस्त दूरदृष्टीच्या नियोजनामधून या इमारतीचं बांधकाम होत असल्याचं आपल्याला दिसत आहे. आणि हा आहे समोरचा जो प्लॅटफॉर्म आहे, प्लॅटफॉर्मकडे ओपन होणारा हा इमारतीचा भाग आहे मित्रांनो. हा आहे प्लॅटफॉर्म कडील भाग. या ठिकाणी वेगवेगळ्या ट्रेन्स येऊन थांबतील. हा समोरचा खूप प्रशस्त मोकळा भाग आहे. खूप मोठी जागा जमीन यासाठी रेल्वेने अक्वायर केलेली आहे. आणि आपल्याला पुढे दिसत आहे पहा, हा जो दिसत आहे या ठिकाणी फ्लायओव्हर, पादचारी मार्ग, रेल्वे लाईन क्रॉस करण्यासाठीचा या ठिकाणीचं बांधकाम चालू आहे. आणि तिकडे दूर अंतरावरती दिसत आहे ते कदाचित रेल्वेचे गोडाऊन्स असण्याची दाट शक्यता. ते रेल्वेचंच काम ते आहे बांधकाम, रेल्वेच्याच इमारती आहेत त्या, पण नेमक्या कशासाठीच्या आहेत ते मलाही कल्पना नाही, परंतु त्या नक्कीच रेल्वेचे गोडाऊन्स असण्याची मला सुद्धा दाट शक्यता वाटते. तर अशा प्रकारचे हे ओपन व्ह्यू आपण वरची इथं पहिल्या मजल्यावर आल्यानंतर इथून आपण पाहू शकतो. किती सुंदर व्ह्यू इथून आपल्याला दिसतोय पहा मित्रांनो. पलीकडच्या बाजूला बालाघाटाची डोंगर रांग सुद्धा आपल्याला या ठिकाणाहून दिसत आहे. अगदी ह्या ओपन जे भाग आहे, ओपन व्ह्यू जो आहे पहिल्या मजल्यावरचा, त्या समोरील बाजूला धानोरा नावाचं जे गाव आहे ती वस्ती आहे आणि त्या वस्तीच्या पलीकडे जो डोंगर दिसत आहे ते आपल्याला बालाघाटाची डोंगर रांग या ठिकाणी आपल्याला हे दिसत आहे मित्रांनो. अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा नजराणा आहे, देखावा आहे, दृश्य आहे आणि निसर्गरम्य परिसर सध्या तरी खूप सुंदर हा आपल्या बीडच्या रेल्वे स्टेशनचा या ठिकाणी वाटत आहे. तर हा आहे या इमारतीचा पहिला मजला. चला तर आपण आणखीन वरती जाऊयात. आणखीन वरती जाण्यासाठी या ठिकाणावरून हा जिना आहे मित्रांनो, खूप रुंद प्रशस्त व्हेंटिलेशन युक्त अशा प्रकारचा हा जिना आहे. या जिन्यामधून देखील ह्याला भविष्यामध्ये काच लागणार आहे. समोर बीडचं दर्शन आपल्याला होणार आहे. ही आहे अशी इमारत आणि हा आहे या इमारतीचा छत. पाहून घ्या मित्रांनो, या ठिकाणी पूर्व बाजूला हे पाण्याच्या टाक्या ठेवण्यासाठीची नियोजित जागा आहे आणि इथून इमारतीला सर्व या नळाद्वारे पाण्याचा पुरवठा, वेगवेगळ्या उपयोगासाठीचा लागणारा पाण्याचा पुरवठा होईल. आणि हे आहे या इमारतीचं टॉवर. आता इथून आपण एक बार बीडचा संपूर्ण व्ह्यू पाहूया. बघा मित्रांनो, कसं दिसत आहे शहर. बीडच्या रेल्वे स्टेशन पासून दिसणारं बीड शहर. ती जी गाडी चाललेली आपल्याला एक फोर व्हीलर दिसत आहे, तो आहे चऱ्हाटा रोड, कालिंका नगर मधून येणारा. हे आहे बीड दर्शन. आणि हे जे काम चालू आहे पादचारी मार्गाचं, आणि तिकडे दूरवर जे काम चालू आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी खूप मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत आणि तिथे शक्यता आहे की रेल्वेचे गोडाऊन त्या ठिकाणी बनवलं जात असावं. या ठिकाणी रेल्वेचा ट्रॅक असणार आहे, वेगवेगळ्या रेल्वे या ठिकाणी येऊन थांबतील. रेल्वे लाईन ज्या बदलतात त्या रेल्वे बदलण्या लाईन बदलण्यासाठी ज्या ज्या रूळ आहेत लोखंडी, ते रूळ सुद्धा आपल्याला या ठिकाणी येऊन पडलेले दिसतात. पहा मित्रांनो, हे लोखंडी रूळ आपल्याला या ठिकाणी येऊन पडलेले दिसत आहेत. अशा प्रकारची ही संपूर्ण इमारत आहे. आणखीन काही भाग मी तुम्हाला याचा दाखवत आहे.
हे टॉवर वरती जाण्याचा हा जिना आणि हे फायनल टॉवर. इथे इथपर्यंत पहा ही लिफ्ट येते. ऑपरेटिंग सिस्टीम फायनल ओपनिंग इथे लिफ्टची राहील. आणि हे आहे या इमारतीचं टॉवर. हा आहे दर्शनी भाग. या ठिकाणी हे प्रवेशद्वाराच्या वरचं स्लॅब आहे. आणि तुम्हाला खाली जे आपण म्हटलं होतं ना, संसदे भारतीय संसदेसारखी दिसणारे डिझाईन, त्या इमारतीचा वरला हा स्लॅब आहे. या स्लॅब वरती उतरण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जिना आहे. अशा प्रकारचं मित्रांनो हे आपलं बीड शहरातलं भव्य दिव्य अशा प्रकारचं हे रेल्वे स्टेशन आहे. तर कसं वाटलं मित्रांनो आपलं हे बीडचं भव्य दिव्य सुंदर अशा प्रकारचं रेल्वे स्टेशन? रेल्वे स्टेशन कसं वाटलं हे आपल्याला नक्कीच तुम्ही सर्वजण हा संपूर्ण व्हिडिओ पाहून कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय नक्की कळवा मित्रांनो. धन्यवाद. चला तर भेटूयात पुढील रेल्वेच्या अपडेटच्या बाबतीमधील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.